अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत असलेल्या बावनकुळे साहेब,
हे झालंय, हे झालंय. लक्षवेधी घेऊ.
तुम्ही एवढं ऐका, म्हणजे तुम्ही त्या खातं सांभाळले तर तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना निरोप देऊ शकाल. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत असलेल्या महाट्रान्सकोमध्ये विविध पदांसाठी भरतीची जाहिरात डिसेंबर 24मध्ये प्रसिद्ध झालेली होती. त्यापैकी लोअर डिव्हिजन क्लार्क आणि असिस्टंट इंजिनियर सिव्हिल या पदासाठी येत्या 6 जुलैला परीक्षा होणार आहे. 60,000 उमेदवार परीक्षा देणार आहेत. या परीक्षेसाठी असणारी बरीच परीक्षा केंद्र ही अधिकृत नसून अत्यंत सुमार आणि सुमार दर्जाची व्यवस्था असणारी आणि अपारदर्शी आहेत. तसेच बऱ्याच विद्यार्थ्यांना अतिशय दुर्गम भागातील परीक्षा केंद्रे देण्यात आलेली आहेत. आमच्याकडच्या लोकांना रत्नागिरी केंद्र दिलेलं आहे, म्हणजे सांगलीच्या लोकांना, त्यामुळे परीक्षेला जाणे कठीण होऊन बसले आहे. मागील काही विभागांच्या भरती परीक्षातील परीक्षा केंद्रावरील अधिकाऱ्यांमध्ये असणाऱ्या संगनमतातून झालेले गैरप्रकार आणि त्यामुळे उमेदवारांना झालेला नाहक मानसिक त्रास व पारदर्शकतेचा मुद्दा लक्षात घेता या परीक्षा TCS ION च्या अधिकृत केंद्रावरच झाल्या पाहिजेत अशी या मुलांची मागणी आहे. शिवाय ज्या दिवशी परीक्षा आहेत त्या दिवशी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना वाहतूक कोंडीची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे या सर्व गोष्टी ग्राह्य धरून सदर परीक्षा पुढे ढकलण्याचे निर्देश शासनाला द्यावेत आणि भरती परीक्षा TCS ION या अधिकृत केंद्रावरच आयोजित करून पारदर्शकता आणि विश्वासार्ह भरती प्रक्रिया आयोजित करून त्या उमेदवारांना दिलासा द्यावा.
त्या आदितीला बोलायला द्यायचं, त्यांना बोलायला ठाकरेजी नको ना.